कधी सुख, कधी दुःख, कधी ऊन, कधी पाऊस. जीवनातले चढउतार चालता चालता अनपेक्षित पण शाश्वत असा तो शेवटचा क्षण कधी समीप येऊन ठेपतो ते आपल्याला कळतही नाही. ज्या क्षणाची आपण कल्पनाही करत नाही त्या क्षणाला सामोरे जाताना तोच हरी आपल्यात धैर्य साहस भरत असेल, नाही का? चला तर ऐकूया एक स्वरचित बोलावणे खास. आले आता हरीचे बोलावणे खास, आले आता हरीचे बोलावणे खास, सवड नाही थांबायला एक क्षण एक श्वास, सवड नाही थांबायला एक क्षण एक श्वास. आले आता हरीचे बोलावणे खास, सवड नाही थांबायला एक क्षण एक श्वास. पुरे आता झालं नाही कसलाच ध्यास, पुरे आता झालं नाही कसलाच ध्यास, निघायला हवं आता संपला इथला वास. निरोप आता घेतो सर्वांचा घाई घाई, निरोप आता घेतो सर्वांचा घाई घाई, बोलायला चालायला वेळ उरला नाही, बोलायला चालायला वेळ उरला नाही. नका करू कुणी खेद, नका करू कुणी दुःख, नका करू कुणी खेद, नका करू दुःख, शेवटच्या क्षणावर नाही कुणाचाच हक्क, शेवटच्या क्षणावर नाही कुणाचाच हक्क. उगाचच मनी नका बाळगू कुणी खंत, उगाचच मनी नका बाळगू कुणी खंत, जीवन मरणाचं पारडं एक त्या हरीच्या हातात, जीवन मरणाचं पारडं एक त्या हरीच्या हातात. नका दाखवू कुणी कसलीच आशा, नका दाखवू कुणी कसलीच आशा, अखेरच्या क्षणी तरी होऊ नये निराशा, अखेरच्या क्षणी तरी होऊ नये निराशा. नका आळवू कुणी गेलो आता दूर दूर, नका आळवू कुणी गेलो आता दूर दूर, नको नेत्रात आसवे नको मनी हुर हुर, नको नेत्रात आसवे नको मनी हुर हुर. शेवटी सगळ्यांचा तोच एक मार्ग, शेवटी सगळ्यांचा तोच एक मार्ग, कुणी आधी कुणी मग, कुणी आधी कुणी मग, जायचे मागोमाग, कुणी आधी कुणी मग, जायचे मागोमाग. धन्यवाद.